ग्रामीण आदिवासी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी तयार करणारा deepstambh या jalgaon च्या शैक्षणिक संस्थेचे संस्थापक yajurvendra mahajan आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. अतिशय प्रेरक अशी ध्वनिचित्रफीत आपल्या प्रेक्षकांनीही पाहिली. मला deepstambh नावातच बऱ्याच गोष्टी आल्या. deepstambh स्थापनेमागचा उद्देश, हेतू कसा होता आणि तुम्ही स्वतःच्या पदरमोड करून एक स्थापन केलेलं आहे, काय उद्देश होता?
मी वयाच्या पंचवीसव्या वर्षी पुण्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेत असताना आणि त्या अगोदरपासूनच स्वामी विवेकानंद, कर्मवीर भाऊराव पाटील, बाबा आमटे असे माझे आदर्श राहिले. आणि मी विचार करायचो की हे फक्त आपल्या जीवनात आदर्श ठेवायचे की हे आपण कृतीत आणायचं. आणि या विचारातून मग ठरवलं की आपण शहरात राहून समाजाची फार सेवा करू शकणार नाही, तर ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुणवत्तेच्या शिक्षणाची आवश्यकता आहे. आणि ती दरी मी स्वतः अनुभवली होती. मी एरंडोल सारख्या, jalgaon सारख्या भागातून पुण्यात गेलो होतो आणि माझे वडील डॉक्टर होते म्हणून त्यांनी मला पाठवू शकले होते.
बरोबर
परंतु ज्या मुलांकडे असं फॅमिली बॅकग्राऊंड नाही ते कायमची मागे राहायची.
बरोबर
आणि त्यातून विचार केला की आपण स्वतःच गावाकडे गेलं पाहिजे आणि ग्रामीण आदिवासी भागासाठी काम केलं पाहिजे. मुळात उद्देश हा होता की शिक्षणाची एकूण गुणवत्ता वाढावी, त्याच्या उद्देशात बदल व्हावा, हे गुणवत्तेचं शिक्षण हे वंचित घटकांपर्यंत पोहोचावं आणि त्यातही या शिक्षणातून चांगला माणूस आणि चांगलं नेतृत्व घडावं यासाठी म्हणून या संस्थेची स्थापना करायचं ठरवलं.
बरोबर, निश्चित,
मात्र सुरुवातीला कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं. माझं वय फारच कमी होतं आणि सर्वांना विश्वास नव्हता. परंतु ग्रामीण भागातली आत्यंतिक गरिबी याच्यातून मुलांना खरंच शिक्षणाला वाव नसल्यामुळे या संस्थेची सुरुवात करतानाच माझे वडील आधीच वारलेले होते, तर माझ्या माझ्या वडिलोपार्जित घर आणि शेती याच्यासाठी आधी मी ती विकली आणि त्यातून संस्थेची सुरुवातीच्या काळामध्ये उभारणी केली.
बरोबर बरोबर. आपण जसं पहिल्यापासून आपला एक उद्देश होता की गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं विद्यार्थ्यांना, आणि त्यातूनही गरीब आणि वंचित घरातलेही विद्यार्थी आहेत, आर्थिक परिस्थिती बिकट असेल. मुळात तुमच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण शिक्षण म्हणजे काय? आपण स्पर्धा परीक्षांकडे नंतर येऊच.
मुळात असं आहे की आपल्या देशामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा संबंध हा फक्त मार्कांशी जोडला जातो आणि शिक्षण हे कधीच मार्कांवर फक्त अवलंबून नसतं, तो त्याच्यातला एक घटक आहे. माणसाचा सर्वांगीण विकास व्हावा, राष्ट्र, समाज, स्वतः, त्याचं कुटुंब, त्यातल्या सगळ्या प्रकारच्या समस्या, देशासाठी करायचं योगदान आणि स्वतःचा सर्वांगीण विकास, त्याच्या वृत्तीचा विकास, कौशल्यांचा विकास, या संदर्भात गेली कित्येक वर्ष आपल्या देशामध्ये शिक्षणाकडे त्या दृष्टीने बघितलं जात नाहीये.
बरोबर
आणि त्याकरता त्या शिक्षणाच्या उद्देशात बदल व्हावा यासाठी मग विद्यार्थ्यांची काही व्यक्तिमत्व विकासाची करिअर काउन्सिलिंगची व्याख्यानं घेणं, शिक्षकांचे प्रशिक्षण घेणं, पालकांचे प्रशिक्षण घेणं, या प्रकारचे उपक्रम आपण सुरुवातीला सुरू केलेत.
बरोबर
आणि त्यातून मग हे पुन्हा ग्रामीण भागात पोहोचलं पाहिजे, कारण शहरामध्ये बऱ्याच वेळा हे मिळतं पण ग्रामीण भागात मिळत नाही. म्हणून हे सगळे उपक्रम आम्ही सुरुवातीला ग्रामीण आणि आदिवासी पाड्यांवर आणि खेड्यांमध्ये सुरू केले.
बरोबर. तिथे फार आव्हानात्मक परिस्थिती तुम्हाला दिसली असेल त्या विद्यार्थ्यांची सुद्धा.
होय,
पण ते झालं ग्रामीण काही वेळा प्राथमिक शिक्षणापासून सुद्धा कदाचित ते वंचित असू शकतील. पण स्पर्धा परीक्षा ही ज्याला आपण म्हणतो की भारतात चांगले प्रशासक निर्माण व्हावे, भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी देणारे प्रशासक निर्माण व्हावे यासाठी मोठी परीक्षाही असते. स्पर्धा परीक्षांबद्दल तुम्ही कसं हे केलात की या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये साठी ट्रेनिंगसाठी तुमच्याकडे यावं, ही भावना तुमच्या मनात कशी आली आणि कशा प्रकारे तुम्ही ती जोपासली ज्यायोगे चांगले विद्यार्थी तुमच्याकडे येतील?
दोन हजार पाचच्या अगोदरपर्यंत महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर फक्त एक किंवा दोन शहरांमध्ये स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन होत होतं.
हो,
एव्हाना ग्रामीण भागात ज्यावेळेस मी या संदर्भात प्रबोधन आणि प्रेरणादायी काही बोलायला लागलो मुलांशी जाऊन, त्यावेळेस असं लक्षात आलं की माहिती, प्रेरणा, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि सर्व प्रकारच्या यंत्रणा या सगळ्याच गोष्टींचा अभाव ग्रामीण भागामध्ये होता. मग तिथून कामाला सुरुवात केली. मूळतः फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर सर्व प्रकारच्या ग्रॅज्युएशन नंतरची जी उच्च करिअर आहे या संदर्भातच खूप मोठ्या प्रमाणात माहितीचा आणि प्रेरणेचा अभाव ग्रामीण भागात मला जाणवला.
बरोबर.
आणि दुसरा त्यांच्यातला मोठा अडचणीचा भाग होता की शहरात जाऊन तिथे राहणं, खाणं आणि ते प्रशिक्षण घेणं जे बऱ्याचपैकी महाग असतं, आणि ग्रामीण भागातला साधारण शेतकरी, शेतमजूर हा कधीही आपल्या मुलाला किंवा मुलीला, आणि विशेषतः मुलीला तर मुळीच नाही, कधीही चार पाच सहा हजार रुपये महिन्याला देऊ शकत नाही.
हो, निश्चितच नाही. बरोबर.
मग त्यातून मी असं ठरवलं की हे सगळं ग्रामीण भागात उभारू शकतो आपण.
हो,
स्पर्धा परीक्षा असो की शिक्षणाचे इतर प्रकल्प आपण जे केले, हे माणसांनी उभारले जातात, हे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा शहराने उभारले जात नसतात. आणि तशी चांगली माणसं, प्रेरित माणसं जर खेड्यात गेली तर हे खेड्यातही उभारले जाऊ शकतात.
बरोबर आहे, निश्चितच.
त्याकरता मग आपण jalgaonला सुरुवातीला हे काम सुरू केलं आणि नंतर लक्षात आलं की फी नाही घेतले तरी सुद्धा ही मुलं मुली येऊ शकत नाहीत, त्यांच्यात गुणवत्ता असून.
हो,
तेव्हा कळलं की इतकी वाईट परिस्थिती आहे की राहण्या खाण्याचाही खर्चही मुलं मुली देऊ शकत नाही.
बरोबर बरोबर
आणि म्हणून अनेक वर्षांपासून ही मुलं अशा मोठ्या संधींपासून वंचित राहत होती. आणि म्हणून deepstambh गुरुकुल नावाचा प्रकल्प आम्ही सुरू केला. यामध्ये विद्यार्थ्यांना निवास, भोजन आणि सगळं प्रशिक्षण वर्षभर विनामूल्य दिलं जातं. त्यांची महाराष्ट्रातून प्रवेश परीक्षा घेतली जाते आणि त्यातून त्यांची निवड केली जाते.
बरोबर
डॉक्टर नरेंद्र जाधव सरांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं आणि आता या प्रकल्पामध्ये शंभर विद्यार्थी जवळपास आम्ही निवडतो जे ग्रॅज्युएट्स आहेत आणि त्यांना वर्षभर अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं.
बरोबर बरोबर. तुमचा आणि सक्सेस रेशो जर बघितला तर पण पाचशे पन्नास विद्यार्थी जवळजवळ हे प्रशासकीय सेवेत त्यांना सामावून घेतलं गेलेलं आहे म्हणा, किंवा वेगवेगळ्या सेवेत ते जात असेल. आपण कॅप्सूलमध्येही पाहिलं, कोणी विक्रीकर विभागात आहेत. मुळात नुसते वंचित गरीब नव्हे तर दिव्यांग. आता ह्या सरकारने जो शब्द वापरला तो फार चांगला, दिव्यांग त्यांना म्हणायचंय. दिव्यांग प्रेर वंचित अशा प्रकारचे विद्यार्थी ज्या तुमच्याकडे, आपण काही अंध मुलींचे आपण संवाद साधला आपण त्यांच्याशी, काय पहिल्यांदा वाटलं तुम्हाला की ह्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे करता येईल, की मुळातच त्यांना त्यांच्या ह्याच्यामुळे की दृष्टीहीन असतील तर प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांची कसोटी आहे, क्षणाक्षणाला त्यांना यातनं दिव्यातनं जायचंय.
होय.
कशा दृष्टीने आपण त्यांची ट्रेनिंगची सुरुवात केली?
विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी व्याख्यानानिमित्त मी जवळपास महाराष्ट्रात दहा वर्ष प्रवास केला आणि त्या दरम्यान मला काही प्रज्ञाचक्षू आणि दिव्यांग विद्यार्थी भेटले.
हम्म
मला ते खूप शार्प आणि खूप काहीतरी करण्याची उमेद असणारे दिसले आणि मग मनात असा विचार आला की आजपर्यंत आपल्याला एकही दिव्यांग विद्यार्थी किंवा विशेषतः प्रज्ञाचक्षू विद्यार्थी वर्ग एक अधिकारी पदावर दिसला नाही, असं का असावं?
हम्म हम्म
आणि तीन टक्के शासनाने आरक्षण सगळ्या पदांवर दिलेलं आहे.
हम्म
पण त्यामध्ये अभ्यास केल्यानंतर हे जाणवलं की या विद्यार्थ्यांना त्या प्रकारची प्रेरणाच कधी मिळत नाही.
हो,
दिव्यांग विद्यार्थ्यांकडे कायम न्यूनत्वाच्या भावनेने बघितलं जातं आणि दयेच्या भावनेने बघितलं जातं. न्यूनत्व म्हणजे काहीतरी छोटं मोठं काम मिळून जाईल तुम्हाला तर तुमचं आयुष्य चांगलं होईल, असंच समाज आणि कुटुंब बघतो.
बरोबर,
आणि असं म्हटलं जातं की आपल्याला आयुष्यात जे काही मिळतं ते काही हात पाय आणि डोळ्यांनी मिळत नाही, तर आपल्यामध्ये जो हौसला असतो त्याच्याने मिळतं.
निश्चितच,
आणि हे हा संदेश घेऊन मी महाराष्ट्रात जवळपास अठ्ठावीस जिल्ह्यात प्रवास केला आणि सगळ्या प्रज्ञाचक्षू आणि दिव्यांग विद्यार्थ्यांशी बोललो जे ग्रॅज्युएशनला होते. आणि मग ठरवलं की आपण या मुलांबरोबर काहीतरी काम केलं पाहिजे. आणि त्यातून योजना अशी आली की आपण यांना स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देऊ आणि ते निवासी देऊ, कारण यांना अनेक प्रकारच्या विशेष गरजा असतात निवासासाठी.
हो बरोबर आहे,
आणि मग त्याच्यातून आम्ही पहिल्या टप्प्यात बासष्ट विद्यार्थी निवडले. संस्थेकडे कुठलाही निधी नव्हता, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. आम्ही अनेक लोकांना त्याच्यासाठी आवाहन केलं आणि त्याच्यातल्या काही लोकांनी जे सहकार्य केलं त्याच्यातून आम्ही बासष्ट विद्यार्थ्यांसाठी दोन मोठे बंगले घेतले आणि त्यामध्ये हे मुलं मुली आता निवास, भोजन आणि प्रशिक्षण घेत आहेत.
हम्म
आम्हाला नंतर हे समजलं की हे भारतातलं पहिलं निवासी प्रशिक्षण केंद्र आहे की जे विशेषतः दिव्यांगांसाठी उभारलं गेलेलं आहे.
बरोबर,
आणि त्यामध्ये आता बासष्ट विद्यार्थी मोठ्या ऊर्जेने काम करतायत. दोन्ही डोळे नसलेला एक विद्यार्थी नागपूरचा आहे, समीर खोब्रागडे. या मुलाचे वडील सॅनिटरी काम सॅनिटरीचं काम करतात, आई त्याची धुणंभांडी करते आणि तो मुलगा ग्रॅज्युएशनला डिस्टिंक्शन होल्डर आहे. आणि तो मुलगा म्हणतो की दोन हजार एकोणावीस सालचा मी I S असणार आहे. बारा बारा तास तो आता तिथे अभ्यास करतो. आणि या मुलांसाठी आम्ही ब्रेल लायब्ररी तयार केली स्पर्धा परीक्षांसाठी, ऑडिओ लायब्ररी तयार केली, यांना एंजल डेझी प्लेअर सारखे, त्यानंतर इंटरनेटच्या फॅसिलिटीज, अशा सगळ्या टेक्नॉलॉजिकल हेल्प केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही अप्रतिम दर्जाचे एक सहा ट्रेनर तयार केले की जे खास या विशेष गरजा असणाऱ्या मुलांना स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देऊ शकतील.
तयार करू शकतील त्यांना, बरोबर.
आणि अशा प्रकारे हे केंद्र आता भारतभरातून बरेच लोक ते बघण्यासाठी येतात आणि तिथून ते स्वतःच ऊर्जा घेऊन जातात.
तुमचे प्रत्येक विद्यार्थी एक एका जिद्दीची एक यशोगाथा आहे म्हणाला, इतक्या प्रेरक आणि आशावादी गोष्टी आहेत. अगदी जाता जाता की तुम्ही म्हणाल की माहिती, प्रेरणा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन या तत्वांवरनं तुम्ही हे सुरू केलं. तुम्ही स्वतः प्रेरक आहात, तुम्हाला आज एक पुरस्कार मिळाला, तिथून तुम्ही इथं आलेला आहात. पुढची योजना आपली काय?
मुळातच शिक्षणाची गुणवत्तेतूनच मला असं वाटतं देश विकसित होणार आहे. देश अचानक विकसित होत नाही. आज तुम्ही शिक्षणामध्ये ज्या प्रकारे इनपुट देणार त्याप्रमाणे पंधरा ते वीस वर्षानंतर आपल्याला तरुणाई त्या पद्धतीने मिळेल आणि तसा देश पुढे जाणार आहे. आणि आम्ही त्यासाठी तीन गोष्टींवर फोकस करण्याचं ठरवलंय. मुळात पाच घटकांवर आम्ही प्रशिक्षणाच्या बाबतीत फोकस केलाय. एक, अंध, अपंग, अनाथ, आदिवासी आणि आर्थिक दुर्बल कुठल्याही जाती धर्माचे युवक, या युवकांना स्पर्धा परीक्षा, कौशल्य प्रशिक्षण, उद्योजकता या प्रकारचं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तयार व्हावं आणि चांगली यंत्रणा यांना मार्गदर्शनाची तयार व्हावी, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पुढच्या दहा वर्षाचं आम्ही नियोजन केलंय.
बरोबर. बरोबर आहे.
दुसरा विषय आम्ही घेतलाय की ग्रामीण भागात जर खरंच गुणवत्ता हवी असेल तर आम्ही एक ग्रामीण शिक्षण क्रांती केंद्र नावाचं मॉड्यूल तयार केलंय, ज्यामध्ये ग्रामीण भागात ग्रंथालय, अभ्यासिका मुलांना अभ्यास करण्यासाठी आणि एज्युकेशनल रिसोर्स सेंटरची आम्ही तयारी केली आहे. दहा ठिकाणी महाराष्ट्रात हा उपक्रम चाललाय. म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची तिथे व्यवस्था, त्यासह एलसीडी, लॅपटॉप आणि सर्व प्रकारचे एज्युकेशनल सॉफ्टवेअर, साडेतीन लाखात हा प्रोजेक्ट तयार होतो आणि दहा दहा खेड्यांमध्ये हा अत्यंत यशस्वीरित्या आता प्रोजेक्ट चाललाय. शासन आणि कॉर्पोरेट्स यांच्या मदतीने आम्ही असं स्वप्न बघितलंय की पुढच्या दहा वर्षामध्ये भारताच्या एक लाख खेड्यांमध्ये हा प्रोजेक्ट जर झाला तर खऱ्या अर्थाने चांगल्या दर्जाची पिढी आपल्यासमोर येऊ शकेल.
निश्चितच.
आणि तिसरा प्रोजेक्ट आम्ही फोकस करतोय की शिक्षकांच्या प्रशिक्षणावर आम्ही भर देतोय. या देशातला शिक्षक जर प्रेरित होऊ शकला, स्वयंप्रेरित, आणि त्याला जर ही जाणीव आणि भान आलं की त्याच्या हातात खऱ्या अर्थाने देशाचं भवितव्य आहे, तर मला खात्री आहे की या देशामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून क्रांती घडून येईल आणि एक समृद्ध भारत आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल.
निश्चितच.
वंचित घटकांसाठी सर, अनाथ विद्यार्थी जी आजची फार मोठी समस्या आहे, मला असं वाटतंय की अठरा वर्षापर्यंत अनाथ विद्यार्थ्यांना शासनामध्ये सांभाळलं जातं रिमांड होमला आणि अठरा वर्षानंतर ते सज्ञान झालेत म्हणून बाहेर त्यांना काढलं जातं.
बरोबर.
आम्ही संजीवन नावाचं केंद्र सुरू केलंय की अठरा वर्षाच्या पुढच्या कुठल्याही अनाथ मुला मुलीला महाराष्ट्रातल्या आणि बाहेरच्या आम्ही तिथे निवास भोजनाची व्यवस्था deepstambhमध्ये jalgaon ला देतोय आणि त्या मुलांना सहा महिन्यात पायावर उभं करून त्यांचं लग्न होणं, ते परिवारात स्थिर होणं ही समाजाची अत्यंत महत्वाची गरज आहे.
बरोबर आहे.
अशा अनेक वंचित घटकांना जेव्हा आपण सामावून घेऊ तेव्हाच एकात्मिक विकास शिक्षणातून होईल आणि खऱ्या अर्थाने देश पुढे जाईल असं वाटतंय.
हो. आणि कुठेतरी ते या समाजाच्या यातनं आलेली असतील विद्यार्थी, ते मूळ प्रवाहात सामील होण्या शक्यता वाढतील. आपले प्रोजेक्ट्स खूप आहेत. आमचे सर्व प्रोजेक्ट्ससाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि बातम्यांमध्ये सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.